ज्वलंत सामाजिक समस्यांना वाचा फोडणारे अनेक सिनेमे तुम्ही आम्ही पाहिले, पण ज्वलंत घरगुती समस्यांना वाचा फोडणारा शेवटचा सिनेमा तुम्ही कोणता पाहिलाय? काही आठवतंय का? नाही ना? मग आजच्या maharashtra दिनी म्हणजेच एक मेच्या शुभमुहूर्तावर तुमच्या या ज्वलंत घरगुती समस्येला वाचा फोडणारा सिनेमा जो माणूस घेऊन आलाय त्याचे नाव आहे दिग्दर्शक paresh mokashi. बरं, काय योगायोग आहे बघा ना, आजचा दिवस कामगार दिवस पण असतो, म्हणजे कामगारांच्या प्रश्नांना सुद्धा वाचा आजच्या दिवशी फोडणं अपेक्षित आहे. मग हे सुद्धा परेश यांनी या सिनेमातून साध्य केलं आहे. कसं ते सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित paresh mokashi दिग्दर्शित सिनेमा नाच ग घुमाचा. हो, अगदी नेहमीप्रमाणे थोडक्यात नाचूयात तर, सॉरी बोलूयात तर मग. मित्रांनो, सिमेंटच्या जंगलात माणूस हरवला, पैशाला अवास्तव महत्त्व आले, शहरीकरणाच्या या नादात एकत्र कुटुंब पद्धती जवळपास संपली. दोघे नवरा बायको करिअर घडवण्यासाठी म्हणून दिवसभर बाहेर, मग घरकामाला बाई पाहिजे, कामवाली बाई किंवा मोलकरीण पाहिजेच पाहिजे. एकतर धुण्या भांड्याला व इतर काही कामांना वेगवेगळ्या बायका हव्या, किंवा घरात लहान मूल वगैरे असेल तर त्याला शाळेत सोडणे, घरातील आवरावर, स्वयंपाक अशा सगळ्याच कामांना एकच बाई असेल तर अतिउत्तम. अशी परिस्थिती आजच्या घडीला जवळपास सर्वच मोठमोठ्या शहरात आणि प्रत्येक घराघरात आहे. चांगली बाई मिळणे जितके अवघड, त्याहून अवघड ती टिकणे. जरासं इकडे तिकडे झालं की मग मालकरीण सॉरी मालकीण आणि मोलकरीण मधील रुसवे फुगवे, भांडणे वाढत जात. मग त्यातून रोजच्या धावपळीच्या आयुष्यात कशा समस्या निर्माण होत जातात आणि त्यातून मग मार्ग कसा निघतो, हे कथासार आहे आज प्रदर्शित नाच ग घुमा या सिनेमाचे. यात मालकीणबाई झाली आहे राणी, जी भूमिका मुक्ता बर्वेने केली, आणि कामवाली बाई झाली आहे अर्थात मोलकरीण झाली आहे आशाताई, जी भूमिका नम्रता संभेरावने केली. मित्रांनो, कथासार तर तुम्हाला सांगितलेच आहे, त्यामुळे मी त्यामुळे पटकथेविषयी इथे विस्ताराने बोलण्यापेक्षा तुम्हाला एक अत्यंत साध्या सोप्या भाषेत एक सल्ला देईल. तो सल्ला म्हणजे जा आणि नाच ग घुमा आपल्या संपूर्ण परिवारासह केवळ थिएटरमध्येच जाऊन बघा. कारण मित्रांनो, अगदी साध्या अशा कथानकातून आणि अत्यंत सोप्या पद्धतीने परेश यांनी हा विषय मांडला आहे जो महत्त्वाचा आहे आणि त्याला तोड नाही. फार कमी वेळाला मी असा रिव्ह्यूच्या सुरुवातीलाच सिनेमाबद्दल माझं फायनल मत सांगतो. पण मित्रांनो, नाच ग घुमाची पटकथा जी मधुगंधा कुलकर्णी आणि paresh mokashi यांनी लिहिली आहे ती ना तुम्हाला चित्रपटाच्या पहिल्या फ्रेमपासून ते अगदी अखेरच्या शॉटपर्यंत पदोपदी इतकी रिलेट होत जाते की त्यात तुम्ही कसे गुंता गुंतत जाता तुमच्याही लक्षात येत नाही. खास करून महिला वर्गास तर हा विषय अत्यंत तसाही जिव्हाळ्याचा आणि जवळचा असल्याने झिम्मा आणि आता बाईपण भारी देवाच्या नंतर परत एक वार महिला प्रेक्षक याला दणदणीत गर्दी करणार यात वाद नाही. केवळ कामवाल्या बाईची समस्या एवढ्यावरच हा विषय न ठेवता घरातील स्त्री या स्त्रीचं वर्क लाईफ बॅलन्स करताना स्वतःच्या हरवलेल्या इच्छा, तिने पाहिलेली पण कुटुंब व्यवस्थेत अडकल्याने पूर्ण न होऊ शकलेली स्वप्ने यालाही लेखक जोडीने मोठ्या भावनिक पद्धतीने समोर आणलंय. जसं झिम्मा आणि बाईपणमध्ये होतं अगदी तसंच. केवळ दोन तास वीस मिनिटांमध्ये लेखक दिग्दर्शक paresh mokashi यांनी हा म्हणाल तर गंभीर प्रश्न पण इतक्या सोप्या आणि सहजतेने आणि तितक्याच संवेदनशीलतेने मांडलाय की क्या कहने. मध्यंतराच्या नंतर तर काही सीन्स असे आहेत की हसता हसता नकळत तुमच्या डोळ्यात अश्रू कधी येतील तुम्हाला कळणार सुद्धा नाही. चित्रपटाचा शेवटचा म्हणजे क्लायमॅक्सचा सीन तर महिलांच्या डोळ्यात खास करून अगदी हमखास अश्रू आणणारा आहे. चित्रपटाचे संवाद एकदम झकास आहेत जे मधुगंधा आणि परेश यांनी लिहिले आहेत. कुठलाही सीन आणि त्यातील संवाद उगाच ओव्हर the top जाऊन आणि उगाच फेमिनिझमच्या स्टाईलमध्ये गप्पा न मारता नेमकं आणि सहज आहेत आणि त्यामुळेच हे पटकन रिलेट होतात. मित्रांनो, या कथेची खासियत म्हणजे एकीकडे घरातील मालकीण स्त्री जी work life work life balance करताना तिची जी दम दमछाक हो दमछाक होते तशीच दमछाक त्या मोलकरणीची सुद्धा तिच्या आयुष्यात तिच्या घरात होते, हे खूपच परिणामकारकरित्या परेश यांनी दाखवले आहे आणि हाच या सिनेमाचा यू एस पी आहे. म्हणून मी सुरुवातीला जे म्हटलो ना की आजच्या कामगार दिनी परेश यांनी योगायोगाने म्हणा की ठरवून घरकाम करणाऱ्या या कामगार स्त्रियांची बाजूही तितक्याच गांभीर्याने मांडली आहे. paresh mokashi जर या सिनेमाचा पडद्यामागचा हिरो असेल तर पडद्यावर ज्या दोन हिरोईनने धमाल केली आहे त्या म्हणजे mukta barve आणि namrata sambherao. मुक्ता बर्वेच्या कामाबद्दल एकच शब्द, अप्रतिम. नम्रता संभेरावच्या कामाबद्दल एकच शब्द, अप्रतिम.
धमाल नाचल्या आहेत या दोघी. एकतर दोघी या भूमिकेत इतक्या काही फिट बसल्या आहेत, त्यात दोघींची अभिनयातील सहजता जी आहे आणि जी लवचिकता आहे ती इतकी आहे की जणू काही दोघी अगदी घुमेप्रमाणे नाचतच आहेत. अफलातून परफॉर्मन्स. बाईच्या शोधातील डेस्परेट वर्किंग वुमन मुक्ताने जितक्या सहजतेने साकारली आहे तितक्याच सहजतेने नम्रताने नवऱ्याच्या धाकातील आणि गरिबीच्या ओझ्याखाली दबलेली पण तरीही कामात वेळेवर येण्याचा प्रयत्न करणारी मोलकरीण साकारली आहे. Hats off to both Mukta and Namrata. इतर कलाकारांची कामे छान झाली आहेत, ज्यात मुक्ताच्या नवऱ्याच्या भूमिकेत सारंग साठे, मुलीच्या भूमिकेत मायरा गौरव, शिवाय मुक्ताच्या आईच्या भूमिकेत सुकन्या कुलकर्णी आणि सासूच्या भूमिकेत सुप्रिया पाठारे यांच्याही भूमिका उत्तम जमल्या आहेत. मुक्ताच्या बँकेतील कलीग झालेल्या शर्मिष्ठा राऊत आणि मधुगंधा कुलकर्णी, जी स्वतः लेखक निर्माती आहे, त्या यांचीही कामे छान झाली आहेत. गीत संगीताची तशी कथानकात फारशी गरज भासत नाही, पण तरीही तन्मय भिडे यांनी जे संगीत दिलंय आणि त्यांनीच पार्श्वसंगीत पण दिलंय, हे दोन्ही उत्तम आहे. संकलन, छायाचित्रण, वेशभूषा आणि प्रोडक्शन डिझायनिंग या सर्व तांत्रिक बाबतीत सुद्धा चित्रपट उजवा आहे. मित्रांनो, अखेरीस पुन्हा एक वार सांगतो जे मी सुरुवातीलाच सांगितलं, अजिबात न चुकवावा, सहकुटुंब आणि सहपरिवार बघावा असा सिनेमा परत एक वार paresh mokashi घेऊन आले आहेत. अगदी अवश्य बघा, तेही केवळ थिएटरमध्येच. आउट ऑफ फाईव्ह मी नाच ग घुमाला देईल चार स्टार. थेट हृदयातून आलेली सहज सुंदर आणि प्रभावी कलाकृती, मस्ट वॉच. खास करून सर्व लेडीज हो, त्वरा करा आणि त्यांच्यासोबत त्यांचे जेंट्स हो तुम्ही सुद्धा, नाहीतर उद्यापासून घराच्या कामाला बाई येणार नाही. मित्रांनो, तुम्हाला आमचा नाच ग घुमाचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.